वेळापूर ग्रामपंचायत येथे प्रजासत्ताक दिन विविध गुणदर्शन कार्यक्रमाने उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी वेळापूरचे सरपंच रजनीश बनसोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी वेळापूर ग्रामपंचायतीच्या वतीने विविध सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी जिल्हा परिषद शाळा तसेच विविध शाळेतील मुले मुली यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून कार्यक्रमात रंग आणला. या कार्यक्रमाला माजी सरपंच सौ विमल जानकर, वेळापूरचे सरपंच रजनीश बनसोडे, उपसरपंच नानासाहेब मुंगुसकर, रिपाई माळशिरस तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे, ग्रामपंचायत सदस्य अमृतराव माने देशमुख, दीपक आबा राऊत, हनुमंत वायदंडे, रविराज गायकवाड, डॉक्टर स्नेहल जानकर, प्रिया अडत, समील साठे, बजरंग कानगे, दीपक माने यांच्यासह वेळापूर ग्रामपंचायत आजी माजी सदस्य, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.